लातूरकर विद्यापीठ निर्माण कृती समिती लातूरच्या वतीने लातूरला स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्याची मागणी अनेक वर्षापासून लावून धरलेली आहे. लातूरकरांच्या मागणीतून लोकनेते स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या प्रयत्नातून दोन हजार सात मध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड उपकेंद्र पेठ लातूर येथे सुरू करण्यात आलेले आहे. लातूर जिल्ह्याअंतर्गत कला, वाणिज्य, विज्ञान, औषध निर्माण शास्त्र, विधी, अभियांत्रिक, वैद्यकीय अनुदानित छत्तीस महाविद्यालय, कायम विनाअनुदानित ऐंशी असे एकूण एकशे सोळा महाविद्यालय आहेत व त्यामध्ये एकूण विद्यार्थी संख्या पंचावन्न हजार चारशे दहा आहे. या प्रशासकीय शैक्षणिक कामाचे स्वरूप लक्षात घेता महाविद्यालयीन प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी, पालकांना नांदेडला पायपीट करावी लागते आहे. तर शेजारच्या सोलापूर जिल्ह्यासाठी महाविद्यालयाची संख्या एकशे नऊ असताना विद्यार्थी, पालक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी दोन हजार चोवीस मध्ये स्वतंत्र विद्यापीठ शासनाने दिलेले आहे. लातूर जिल्ह्यातील शिक्षणातील भरारी पाहता लातूर पॅटर्न राज्यात व सर्व देशात परिचित आहे. आम्ही लातूरकर विद्यापीठ निर्माण कृती समितीच्या वतीने लातूरला स्वतंत्र विद्यापीठाची मागणी शासन दरबारी वेळोवेळी लावून धरलेली आहे. विद्यार्थ्यांच्या संशोधन वृत्तीला प्रोत्साहन मिळावे यासाठी लातूरला स्वतंत्र विद्यापीठाची मागणी सातत्याने करीत आहोत. राज्याचे माजी मंत्री, वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्य मंत्री तथा माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख, राष्ट्रवादीचे नेते तथा माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी ही उपकेंद्राच्या शैक्षणिक कामकाजात ठराविक मर्यादा असल्यामुळे स्थानिक पातळीवरती निर्माण होणारे शैक्षणिक प्रशासकीय गैरसोय टाळण्यासाठी लातूर येथे स्वतंत्र विद्यापीठ करण्याबाबत सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा अशा आशयाचे पत्र तत्कालीन मुख्यमंत्री तथा उद्धव ठाकरे, नामदार उदय सामंत, उच्च व तंत्र शिक्षण महाराष्ट्र राज्य यांना दिलेले आहे. तर आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू भैया पवार यांनीही हिवाळी अधिवेशना काळात विद्यापीठाची मागणी लावून धरली आहे. सहसंचालक उच्च शिक्षण विभाग नांदेड व कुलसचिव स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांचे शिफारस अहवालावरून लातूर येथे स्वतंत्र विद्यापीठ स्थापना करण्याबाबत विद्यापीठ कायदा दोन हजार सोळा अंतर्गत कलम तीन दोन नुसार शासन स्तरावरती आवश्यक ती कार्यवाही होणे गरजेचे असल्याचे अहवाल श्री डॉक्टर धनराज माने, शिक्षण संचालक, उच्च शिक्षण महाराष्ट्र राज्य, दिनांक पंधरा नऊ दोन हजार वीसच्या पत्रान्वये अपर मुख्य सचिव, उच्च व तंत्र शिक्षण ज्ञान विभाग, मंत्रालय, मुंबई यांना अहवाल सादर केलेली आहे. त्यामुळे निष्कर्षावरती लातूरला स्वतंत्र विद्यापीठ स्थापन होणे गरजेचे व अत्यंत आवश्यक आहे.
याबाबत राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांना दिनांक चार मार्च दोन हजार बावीस रोजी प्रत्यक्ष भेटून निवेदनाद्वारे अवगत करून दिलेले आहे. राज्याचे तत्कालीन राज्यपाल सी विद्यासागर, भगतसिंग कोश्यारी, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत, चंद्रकांतदादा पाटील, उच्च व तंत्रशिक्षण विभागाचे सचिव रगोस्तिकी आदींनी भेट देऊन निवेदन देण्यात आले आहे. वेळोवेळी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी स्वाक्षरी मोहीम, धरणे आंदोलन, निदर्शने, उपोषण आंदोलन, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एक लाख पत्राच्या माध्यमातून लातूरला स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्याची मागणी करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्यातील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी यांनी लातूरला स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्यासाठीच्या आंदोलनात सहभागी होत आहेत. लातूर जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रातील विकासाचा आलेख उंचावत ठेवण्यासाठी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यांच्या भेटी घेऊन स्वतंत्र विद्यापीठ मागणीसाठी सहकार्य करण्याचे आवाहन व विनंती करण्यात येत असल्याची माहिती मुख्य संयोजक ॲडव्होकेट प्रदीप सिंह गंगाणे, ताहरेबाई सौदगर, बालाजी अप्पा पिंपळे, धनराज जोशी, सुनील खडवडे, अजय सिंग राठोड, लहू जाधव, प्राध्यापक संगमेश्वर पानगावे, ॲडव्होकेट सुहास बंद्रे, डॉक्टर अंबादास कारपुरेकर, दिगंबर कांबळे, अतिश नवगिरे आदींनी दिली आहे. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
आम्ही लातूरकर विद्यापीठ निर्माण कृती समितीच्या वतीनं मागच्या बारा ते चौदा वर्षापासून लातूरला स्वतंत्र विद्यापीठाची मागणी करीत आहोत. लातूरला शिक्षणाचा क्षेत्राचा एक पॅटर्न आहे जो देशभरामध्ये सुपरिचित आहे. या लातूरकरांच्या मागणीतून आणि लातूरचे सुपुत्र स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब यांच्या प्रयत्नातून लातूरला उपकेंद्र झालेलं आहे दोन हजार सातमध्ये आणि आज दोन हजार चोवीस संपत दोन हजार पंचवीसची सुरुवात होत आहे. आज लातूर जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या पाहता, महाविद्यालयांची संख्या पाहता, प्रशासकीय स्वरूप पाहता लातूरला निकषाच्या आधारावर विद्यापीठ निर्माण करावं याची मागणी आम्ही सातत्याने प्रशासनाकडे, शासनाकडे सातत्याने लावून धरलेली आहे. लातूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असोत, राज्याचे उच्चतंत्र शिक्षण मंत्री असोत, राज्याचे मुख्यमंत्री असोत की राज्याचे उपमुख्यमंत्री असोत, यांना सातत्याने लातूरच्या विद्यापीठाचं महत्त्वची भूमिका आम्ही या ठिकाणी विशद केली आहे. त्यासोबतच राज्याचे राज्यपाल सी विद्या सी विद्यासागर राव असतील, भगतसिंग कोश्यारीजी असतील, यांना सुद्धा आम्ही लातूरला विद्यापीठाची आवश्यकता व तीव्रता आम्ही त्यांना निदर्शनास आणून दिलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये सत्तांतरण झालेलं आहे, महायुतीचं सरकार आलेलं आहे. आम्ही लातूरकर विद्यापीठ निर्माण कृती समितीच्या वतीनं लातूर जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधीच्या भेटी घेऊन लातूरला विद्यापीठाची आवश्यकता आणि निकड आणि या भूमिकेला समर्थन मिळवण्याची साठी आम्ही त्यांच्या भेटी घेऊन निवेदन देणार आहोत. त्यासोबतच महाराष्ट्रातील महायुती सरकारमधील देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांचं सुद्धा सकारात्मक भूमिका या लातूरला विद्यापीठ होण्याच्या अनुषंगानं मिळवण्यासाठी, त्यांचं समर्थन मिळवण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा सक्रिय होत, आक्रमक होत शासनाचं लक्षवेध करण्यासाठी आंदोलन, लोकशाही मार्गाने आंदोलन सुद्धा करावं लागली तर आंदोलन करण्याची भूमिका आम्ही या ठिकाणी विशद करीत आहोत.